अखेर आशा सेविका गटप्रवर्तक यांच्यासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे आशा सेविका गटप्रवर्तकांचा शुक्रवारी महामोर्चा. थकीत मानधन, वेतन श्रेणीसह या पंचवीस मागण्यांबाबत पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य आशा सेविका गटप्रवर्तक कर्मचारी कृती समिती आणि आयटकच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सकाळी अकराला आझाद मैदान, मुंबई येथे मोर्चा व तीव्र नि निदर्शने होणार आहेत. संघटनेतर्फे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. राज्यात सध्या तीन हजार पाचशेहून अधिक गटप्रवर्तक व सत्तर हजार आशा स्वयंसेविका कार्यरत आहेत. मे ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या चार महिन्याचे मानधन थकलेले असल्याने अनेकांना कुटुंब चालवणे कठीण झाले आहे. आयटकचे राज्याध्यक्ष राजू देसले, कार्याध्यक्ष वैशाली खंदारे, सरचिटणीस मंदा डोंगरे, जिल्हा सचिव सुरेखा खैरनार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघेल. प्रलंबित प्रमुख मागण्या अशा आहेत. पाच तारखेपर्यंत केंद्र व राज्य सरकारचे एकत्रित मानधन द्या. पाच G B mobile SIM card व वार्षिक डेटा पॅक मिळेपर्यंत मात्र ॲप व ऑनलाईन कामावर बहिष्कार. आशा गटप्रवर्तकांना पाच हजार रुपयांची दिवाळी भेट द्या. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळेपर्यंत गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समाविष्ट करून नवीन वेतन श्रेणी लागू करा. गटप्रवर्तक हे पदनाम बदलून आशा सुपरवायझर असा किमान पस्तीस हजार रुपये मासिक वेतन व सामाजिक सुरक्षा लागू करा. निवृत्तीनंतर निर्वाह भत्ता अथवा निवृत्तीचे वय पासष्ट वर्ष करा. प्रसूती व आजारपणासाठी भरपगारी रजा द्या. सेवा शर्तीनुसारच काम, विना मोबदला अतिरिक्त काम बंद.